नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Final Target MPSC या यूट्यूब चॅनलमध्ये. या ठिकाणी आपण पोलिस भरती स्पेशल मागील वर्षातील सर्व विषयाच्या प्रश्नांचे स्पष्टीकरणासह विश्लेषण ही सिरीज सुरू केलेली आहे. त्यामधील महाराष्ट्राचा भूगोल या विषयातील आजचं आपलं पुढचं लेक्चर. प्रश्न क्रमांक 241, पालघर जिल्ह्यात टिंबटिंब या ठिकाणी अणुऊर्जा प्रकल्प आहे. हा प्रश्न पालघर बँड्समन पोलीस भरती 2024 यावर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत बेलापूर, तारापूर, वसई आणि जव्हार. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, तारापूर या ठिकाणी अणुऊर्जा प्रकल्प आहे. मग हा अणुऊर्जा प्रकल्प 160 मेगावॅट क्षमतेच्या 2 अणुभट्ट्या असलेला प्रकल्प आहे. त्याचप्रमाणे या अणुऊर्जा प्रकल्पाची जी सुरुवात आहे ती सुरुवात सन 1969 साली झालेली आहे. सन 1969 साली पालघर जिल्ह्यातील तारापूर हा अणुऊर्जा प्रकल्प सुरू झालेला आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 242, संकल्पित जैतापूर अणुऊर्जा प्रकल्पाचे स्थान कोणत्या जिल्ह्यात आहे? हा प्रश्न बीड पोलीस शिपाई भरती 2024 या वर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर आणि सोलापूर. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, रत्नागिरी या जिल्ह्यात संकल्पित जैतापूर अणुऊर्जा प्रकल्पाचे स्थान आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 243, उत्तरेकडून दक्षिणेकडे गेल्यास खालीलपैकी जलविद्युत केंद्रांचा कोणता क्रम बरोबर आहे? हा प्रश्न पालघर पोलीस शिपाई भरती 2024 या वर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत पर्याय क्रमांक 1 भाटघर, कन्हेर, राधानगरी, कोयना. पर्याय क्रमांक 2 राधानगरी, कोयना, कन्हेर, भाटघर. पर्याय क्रमांक 3 कोयना, कन्हेर, भाटघर आणि राधानगरी व पर्याय क्रमांक 4 भाटघर, कन्हेर, कोयना आणि राधानगरी. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 उत्तरेकडून दक्षिणेकडे गेल्यानंतर. ही काय आहे आपली उत्तर दिशा आहे, ही आहे दक्षिण दिशा, ही आहे पूर्व आणि ही आहे पश्चिम. तर उत्तरेकडून दक्षिणेकडे गेल्यानंतर भाटघर, कनेर, कोयना व राधानगरी हा जलविद्युत केंद्रांचा क्रम बरोबर आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 244, भंडारदरा जलविद्युत प्रकल्प खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? हा प्रश्न SRPF group क्रमांक 1 व पुणे पोलीस शिपाई भरती 2024 या वर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत भंडारा, बुलढाणा, अहिल्यानगर आणि चंद्रपूर. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 अहिल्यानगर या ठिकाणी भंडारदरा जलविद्युत प्रकल्प आहे. मग अहिल्यानगरचं पूर्वीचं नाव काय होतं? तर अहिल्यानगरचं पूर्वीचं नाव होतं अहमदनगर. या अहमदनगरमधील प्रवरा या नदीवर भंडारदरा हे धरण बांधण्यात आलेलं आहे आणि या धरणावरतीच भंडारदरा जलविद्युत प्रकल्प स्थित आहे. या भंडारदरा धरणाला सध्या काय नाव आहे तर ते तुम्ही मला कमेंट करून सांगायचं आहे. भंडारदरा या धरणालाच कोणते धरण म्हणून ओळखले जाते हे तुम्ही मला कमेंट करून नक्की कळवायचं आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 245, कोकण कृषी विद्यापीठाने संशोधित केलेली कोकण सम्राट ही जाती कोणत्या फळपिकाची आहे? हा प्रश्न बुलढाणा बँड्समन पोलीस शिपाई भरती 2024 यावर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत आंबा, फणस, जांभूळ आणि काजू. मग मित्रांनो आपल्याला माहिती आहे सम्राट म्हणजे काय? सम्राट म्हणजे राजा. मग आपण आंबा या फळाला काय म्हणतो? तर आंबा या फळाला आपण फळांचा राजा असं सुद्धा म्हणतो. तर इथे आपल्याला गेस करून सुद्धा उत्तर सुटतं. तुम्हाला कन्फर्म उत्तर माहीत नसेल तरी पण तुम्ही टिक केलं तरी उत्तर बरोबर येऊ शकतं. जांभूळ हे कोकणामध्ये जास्त पाहायला मिळतं का? तर नाही, जांभूळ हे आपल्याला सर्वत्रच पाहायला मिळतं. फणस, काजू आणि आंबा हे आपल्याला कोकणातच पाहायला मिळतात. पण सम्राट ही जी जाती आहे तर ते कोणत्या फळपिकाची असणार आहे? तर ती असणार आहे आंबा या फळपिकाचा. प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 246, पारस औष्णिक विद्युत केंद्र अकोला जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यात आहे? हा प्रश्न अकोला चालक पोलीस शिपाई भरती 2023 या ठिकाणी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत बाळापूर, अकोट, पातूर आणि बार्शी टाकळी. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे बाळापूर या तालुक्यामध्ये पारस औष्णिक विद्युत केंद्र हे स्थित आहे. मग पारस औष्णिक विद्युत केंद्राबद्दल आपण थोडक्यात माहिती बघूया.
या केंद्रामध्ये 250 मेगावॅट चे 2 संच आहेत. किती मेगावॅटचे? 250 मेगावॅटचे 2 संच आहेत. हे जे केंद्र आहे पारस औष्णिक विद्युत केंद्र जे आहे हे महाजनकोला या संस्थेच्या मालकीचं आहे. महाजनकोला या संस्थेचे आहे. औष्णिक विद्युत केंद्र म्हणजे काय, तर कोळसा जाळायचा, कोळसा जाळून त्यापासून जी उष्णता मिळते त्या उष्णतेवरती पाणी गरम करायचे आणि पाणी गरम करून त्यामधून जी वाफ तयार होते ती वाफ जनित्र फिरवून, काय जनित्र फिरवून त्याद्वारे वीज निर्माण करायची. त्यालाच काय म्हटलं जातं? औष्णिक विद्युत केंद्र असं म्हटलं जातं. कोळसा जाळायचा, त्यापासून जे उष्णता निर्माण होते त्यावरती पाणी गरम करायचं, त्यापासून जी वाफ तयार होते त्या वाफेद्वारे जनित्र फिरवायचं आणि त्याद्वारे वीज निर्माण करायची, त्याला म्हटलं जातं औष्णिक विद्युत केंद्र. हे औष्णिक विद्युत केंद्र कुठे आहे? अकोला या जिल्ह्यामध्ये पारस या ठिकाणी आहे. आणि हे पारस कुठे आहे? तर हे पारस आहे बाळापूर या तालुक्यामध्ये. या ठिकाणी आपण काय काय बघितलं? पारस औष्णिक विद्युत केंद्र अकोला जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यात आहे, त्याचप्रमाणे ते किती मेगावॅट वीज तयार करतं किंवा किती मेगावॅटचे 2 संच या केंद्रामध्ये आहेत, तसेच पारस औष्णिक विद्युत केंद्र हे कोणत्या संस्थेचं आहे आणि औष्णिक विद्युत म्हणजे काय हे आपण या ठिकाणी बघितलेलं आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 247, खालीलपैकी कोणत्या गावात औष्णिक ऊर्जा केंद्र आहे? हा प्रश्न पोलीस शिपाई भरती 2023 या वर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत सालेकसा, तिरोडा, गोरेगाव आणि आमगाव. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे तिरोडा, पर्याय क्रमांक 2 या ठिकाणी औष्णिक ऊर्जा केंद्र आहे. प्रश्न क्रमांक 248, महाराष्ट्रातील टिंबटिंब या ठिकाणी नैसर्गिक वायूवर आधारित विद्युत निर्मिती केंद्र आहे? हा प्रश्न मुंबई लोहमार्ग चालक पोलीस भरती 2021 या वर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत नागपूर, छत्रपती संभाजीनगर, अंजनवेल आणि ठाणे. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे अंजनवेल. या ठिकाणी नैसर्गिक वायूवर आधारित विद्युत निर्मिती केंद्र आहे. अंजनवेल हे कुठे आहे? महाराष्ट्र राज्यामध्ये आहे आणि या अंजनवेल या ठिकाणी नैसर्गिक वायूवर आधारित विद्युत निर्मिती केली जाते. प्रश्न क्रमांक 249, भंडारदरा जिल्ह्यातील प्रसिद्ध गोसेखुर्द प्रकल्पाची पायाभरणी कधी झाली होती? हा प्रश्न भंडारा पोलीस शिपाई भरती 2021 या वर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत ऑक्टोबर 1984, डिसेंबर 1984, ऑक्टोबर 1983 आणि डिसेंबर 1983. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, ऑक्टोबर 1984 रोजी भंडारा जिल्ह्यातील प्रसिद्ध गोसेखुर्द प्रकल्पाची पायाभरणी करण्यात आलेली आहे. मग प्रत्यक्ष काम कधी सुरू झालेलं आहे? प्रत्यक्ष काम हे 22 एप्रिल 1988 रोजी प्रत्यक्ष कामाला सुरुवात करण्यात आलेली आहे. या धरणाचा प्रकार कोणता आहे? धरण प्रकार हा गुरुत्वीय धरण प्रकार आहे. त्याचप्रमाणे या धरणाचा जो मूळ उद्देश काय आहे? मूळ उद्देश आहे वीज निर्मिती व सिंचन. काय आहे? वीज निर्मिती व सिंचन. तसेच या प्रकल्पामुळे भंडारा, नागपूर आणि चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये सिंचन सुविधा होणार आहे. मूळ उद्देशच असा आहे, भंडारा, नागपूर आणि चंद्रपूर या जिल्ह्यांना सिंचन सुविधा पुरविणे. आणि या प्रकल्पाचं नाव कोणी ठेवलेलं आहे? तर या प्रकल्पाचं नाव ठेवलेलं आहे माजी पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी ठेवलेलं आहे. या ठिकाणी आपण काय काय बघितलं? तर या ठिकाणी आपण बघितलं गोसेखुर्द प्रकल्पाची पायाभरणी कधी झाली? ऑक्टोबर 1984. प्रत्यक्ष काम कधी झालं? तर ते झालेलं आहे सुरू 22 एप्रिल 1988. या प्रकल्पाचं नाव कोणी ठेवलेलं आहे? माजी पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी. त्याचप्रमाणे गोसेखुर्द प्रकल्पाचा प्रकार कोणता आहे? तर तो आहे गुरुत्वीय आणि मूळ उद्देश आहे सिंचन व वीज निर्मिती. भंडारा, नागपूर आणि चंद्रपूर या ठिकाणी सिंचन सुविधा पुरविणे.
पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 250, पारस येथील विद्युत केंद्रामध्ये वीज निर्मिती कशापासून होते? हा प्रश्न अकोला चालक शिपाई पोलीस भरती 2021 या वर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत पाणी, वारा, कोळसा आणि यापैकी नाही. मग आपल्याला माहिती पाहिजे पारस हे जे विद्युत प्रकल्प आहे तर तो कसा आहे? पारस येथील विद्युत प्रकल्प हा औष्णिक विद्युत प्रकल्प आहे. मग औष्णिक विद्युत प्रकल्प किंवा औष्णिक वीज कशी तयार केली जाते? तर कोळसा जाळायचा. या कोळसा जाळल्यामुळे जी उष्णता निर्माण होते या उष्णतेवरती पाणी गरम करायचं, पाण्यापासून जी वाफ तयार होते त्या वाफेवरती जनित्र फिरवायचं आणि त्यापासून वीज निर्माण करायची. त्याला काय म्हटलं जातं? औष्णिक वीज निर्मिती केंद्र. मग यामध्ये सर्वात महत्त्वाचा वाटा कशाचा आहे? तर कोळसा या गोष्टीचा आहे. म्हणून पारस येथील विद्युत केंद्रामध्ये वीज निर्मिती कशापासून केली जाते? तर ती केली जाते कोळसापासून वीज निर्मिती केली जाते. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 251, बल्लारपूर हे टिंबटिंब नदीच्या खोऱ्यातील महत्त्वाचे कोळसा क्षेत्र आहे. पर्याय दिलेले आहेत वैनगंगा, प्राणहिता, वर्धा आणि पैनगंगा. मग बल्लारपूर हे जे ठिकाण आहे हे कोणत्या नदीच्या खोऱ्यात येतं? तर हे वर्धा नदीच्या खोऱ्यात येतं आणि वर्धा नदीच्या खोऱ्यातील महत्त्वाचं क्षेत्र किंवा महत्त्वाचा घटक म्हणजे काय आहे? तो आहे कोळसा. मग बल्लारपूर हे जे महत्त्वाचे कोळसा क्षेत्र कोणत्या नदीच्या खोऱ्यात आहे? तर ते आहे वर्धा नदीच्या खोऱ्यात. मग वर्धा नदीबद्दल आपण थोडक्यात माहिती बघूया. वर्धा नदीचा उगम कुठे होतो? उगम हा सातपुडा पर्वतरांग, सातपुडा पर्वतरांगेमध्ये बैतूल जिल्हा, बैतूल जिल्हा आणि हा बैतूल जिल्हा कुठे आहे? तर बैतूल जिल्हा आहे मध्य प्रदेश या राज्यामध्ये. मध्य प्रदेशमधील बैतूल जिल्ह्यात सातपुडा पर्वतरांगेमध्ये वर्धा या नदीचा उगम होतो. हिचा मार्ग कसा आहे? तर ही कशी वाहते? ही वर्धा, अमरावती, आणि पुढे यवतमाळ अशी वाहते. त्यानंतर या नदीची लांबी ही 455 किलोमीटर आहे. किती आहे लांबी? 455 किलोमीटर इतकी आहे. त्याचप्रमाणे ही नदी उत्तर दक्षिण अशी वाहते. या नदीच्या उपनद्या आहेत विमला, निरगुडा, पैनगंगा आणि रामगंगा. ह्या कशा आहेत? उजव्या तीरावरून मिळणाऱ्या नद्या आहेत. कोणत्या कोणत्या आहेत? वेमला, निरगुडा, पैनगंगा आणि रामगंगा. त्याचप्रमाणे डाव्या तीरावरून कोणत्या नद्या मिळतात वर्धा नदीला? तर डाव्या तीरावरून कार, बोर, नंद आणि इरई या नद्या मिळतात. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 252, पोकळी विद्युत प्रकल्प कोणत्या तालुक्यात आहे? हा प्रश्न रत्नागिरी जिल्हा पोलीस भरती 2018 या वर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत खेड, गुहागर, चिपळूण आणि देवरुख. मग पोकळी हा विद्युत प्रकल्प रत्नागिरी जिल्ह्यामधील चिपळूण या तालुक्यामध्ये स्थित आहे. तुम्हाला असाही प्रश्न विचारला जाऊ शकतो की पोकळी विद्युत प्रकल्प हा कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर हा रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये आहे आणि चिपळूण या तालुक्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक 253, खालीलपैकी कोणत्या ठिकाणी औष्णिक विद्युत प्रकल्प नाही? हा प्रश्न नागपूर ग्रामीण कारागृह पोलीस भरती 2018 या ठिकाणी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत कोराडी, काटोल, खापरखेडा आणि परळी. मग या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे काटोल या ठिकाणी औष्णिक विद्युत प्रकल्प नाही. कोराडी, खापरखेडा आणि परळी या ठिकाणी औष्णिक विद्युत प्रकल्प आहे. आणि औष्णिक विद्युत प्रकल्पातील महत्त्वाचा घटक काय आहे? तर तो आहे कोळसा. कोळशापासून ही विद्युत निर्मिती केली जाते. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 254, रत्नागिरी जिल्ह्यात असणारा कोयना प्रकल्पाचाच एक भाग असलेले जलविद्युत केंद्र कोठे आहे? हा प्रश्न रत्नागिरी जिल्हा पोलीस भरती 2017 या वर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत केशळी, देवरुख, चिपळूण आणि पोफळी. मग रत्नागिरी जिल्ह्यात असणारा कोयना प्रकल्पाचा एक भाग हा कोठे आहे? तर तो आहे पोफळी या ठिकाणी. पोफळी कुठे येतं? तर पोफळी रत्नागिरी जिल्ह्यामध्ये चिपळूण तालुक्यामध्ये येतं. या ठिकाणी आपल्याला चिपळूण हाही ऑप्शन दिलेला आहे, पण पर्टिक्युलर चिपळूणमध्ये आहे का ते? तर नाही, पोफळी या गावामध्ये असून पोफळी हे गाव चिपळूण या गावामध्ये स्थित आहे. रत्नागिरी जिल्ह्यात असणारा कोयना प्रकल्पाचाच एक भाग असलेले जलविद्युत केंद्र हे पोफळी या ठिकाणी आहे. पोफळी चिपळूण तालुक्यामध्ये येतं आणि चिपळूण हे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये येतं. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 255, कोराडी औष्णिक वीज केंद्र कोणत्या जिल्ह्यात आहे? हा प्रश्न नागपूर पोलीस भरती 2017 या वर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत चंद्रपूर, भंडारा, नागपूर आणि अमरावती. मग कोराडी हा औष्णिक वीज प्रकल्प नागपूर या जिल्ह्यात आहे. पर्याय क्रमांक 3 हे या प्रश्नाचं बरोबर उत्तर असेल. नागपूरमध्ये कोळशाच्या खाणी आहेत, त्या चंद्रपूरमध्ये सुद्धा आपल्याला आढळतात. पण औष्णिक वीज केंद्रातील महत्त्वाचा घटक काय आहे? तो आहे कोळसा आणि या कोळशापासून ही वीज निर्मिती केली जाते. कोळसा जाळायचा, त्यापासून जी उष्णता निर्माण होते त्यावरती पाणी गरम करायचं, त्या पाण्याची जी वाफ तयार होते त्या वाफेवरती जनित्र फिरवायचं आणि त्यापासून एक वीज निर्मिती केली जाते. तिलाच आपण काय म्हणतो? औष्णिक वीज निर्मिती असं म्हणतो. प्रश्न क्रमांक 256, राजस्थानमधील अणुविद्युत प्रकल्प कोणता आहे? हा प्रश्न वर्धा पोलीस भरती 2016 या वर्षी विचारण्यात आलेला आहे. मग पर्याय क्रमांक 1 इथे कट होतो, कारण तारापूर अणुविद्युत प्रकल्प कुठे आहे? पालघर या जिल्ह्यामध्ये आहे. मग या प्रश्नाचं बरोबर उत्तर काय आहे? तर बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, रावतभट्टा हे राजस्थानमधील अणुविद्युत प्रकल्प आहे. मग राजस्थानमधील हे जे अणुविद्युत प्रकल्प आहे ते कुठे आहे? तर चित्तोगड जिल्ह्यात हा प्रकल्प आहे. या प्रकल्पामध्ये हा जो राजस्थानमधील रावतभाटा प्रकल्प आहे यामध्ये 100 मेगावॅट क्षमतेची 1, त्याचप्रमाणे 220 मेगावॅट क्षमतेची 4 आणि 200 मेगावॅट क्षमतेची 1 अशा अणुभट्ट्या आहेत. किती आहेत? 100 मेगावॅट क्षमतेची एक अणुभट्टी, 200 मेगावॅट क्षमतेची एक अणुभट्टी आणि 220 मेगावॅट क्षमतेच्या 4 अणुभट्ट्या, एकूण 6 अणुभट्ट्या या प्रकल्पामध्ये आहेत. हा प्रकल्प सन 1973 साली सुरू करण्यात आलेला आहे. या ठिकाणी आपण काय काय बघितलं? हा जो रावतभट्टा अणुऊर्जा प्रकल्प आहे तो कधी सुरू झालेला आहे? तर तो सुरू झालेला आहे 1973. यामध्ये किती अणुभट्ट्या आहेत? एकूण 6 अणुभट्ट्या आहेत. त्यापैकी 100 मेगावॅट क्षमतेची 1, 200 मेगावॅट क्षमतेची 1 आणि 220 मेगावॅट क्षमतेच्या 4 अशा एकूण 6 अणुभट्ट्या असून हा प्रकल्प राजस्थानमधील चित्तोगड जिल्ह्यामध्ये स्थित आहे. प्रश्न क्रमांक 257, उस्मानाबाद जिल्ह्यात खालीलपैकी कोणत्या ठिकाणी अदानी उद्योग समूहामार्फत सौर ऊर्जा प्रकल्प उभा करण्यात येत आहे? या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, किलंज या ठिकाणी हा सौर ऊर्जा प्रकल्प उभारण्यात येत आहे. हा प्रश्न उस्मानाबाद जिल्हा पोलीस भरती 2018 या वर्षी विचारण्यात आलेला आहे. मग मित्रांनो, तुम्हाला असाही प्रश्न विचारला जाऊ शकतो की किलंज या ठिकाणी कोणता ऊर्जा प्रकल्प उभारण्यात येत आहे? तर तो आहे सौर ऊर्जा प्रकल्प. आणि हा सौर ऊर्जा प्रकल्प कोणामार्फत उभारण्यात येत आहे? तर हा अदानी समूहामार्फत उभारण्यात येत आहे. कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? हा उस्मानाबाद या जिल्ह्यामध्ये आहे. मग उस्मानाबाद या जिल्ह्याचं बदललेलं नाव काय आहे? तर ते आहे, तर उस्मानाबाद या जिल्ह्याचं बदललेलं नाव काय आहे? तर ते आहे धाराशिव. एकूण 3 जिल्ह्यांची नावं बदलली आहेत. अहमदनगर जिल्ह्याचं नाव आहे अहिल्यानगर. औरंगाबाद जिल्ह्याचं नाव आहे छत्रपती संभाजीनगर आणि उस्मानाबाद जिल्ह्याचं नाव आहे धाराशिव. असे एकूण 3 जिल्ह्यांची नावं बदलण्यात आलेली आहेत. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 258, पारस औष्णिक विद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? हा प्रश्न नांदेड पोलीस भरती 2017 यावर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत पालघर, रायगड, अकोला आणि अमरावती. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, अकोला या जिल्ह्यामध्ये पारस औष्णिक विद्युत प्रकल्प आहे. कोणत्या तालुक्यात आहे? तर तो आहे तालुका बाळापूर. अकोला जिल्ह्यातील बाळापूर तालुक्यामध्ये पारस या ठिकाणी पारस औष्णिक विद्युत प्रकल्प आहे आणि या औष्णिक विद्युत प्रकल्पामधील महत्त्वाचा घटक आहे कोळसा, हे आपण लक्षात ठेवायचं आहे. प्रश्न क्रमांक 259, महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या एकाच ठिकाणी औष्णिक विद्युत केंद्र व खत कारखाना आणि तेल शुद्धीकरण केंद्र आहे? हा प्रश्न जालना पोलीस भरती 2017 यावर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत पारस, तुर्भे, तारापूर आणि थळ वायशेत. मग असं कोणतं ठिकाण आहे त्या ठिकाणी औष्णिक विद्युत केंद्र, खत कारखाना आणि तेल शुद्धीकरण केंद्र आहे? तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे तुर्भे या ठिकाणी औष्णिक विद्युत केंद्र, खत कारखाना आणि तेल शुद्धीकरण केंद्र आहे. या तुर्भे या औष्णिक विद्युत केंद्राची विद्युत निर्मिती क्षमता किती आहे? तर ती आहे 1430 मेगावॅट इतकी क्षमता आहे. आजच्या लेक्चरमधला शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 260, आशियातील सर्वात जास्त क्षमतेचे पवन ऊर्जा निर्मिती केंद्र कोणते आहे? हा प्रश्न औरंगाबाद पोलीस भरती 2017 या वर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत ठोसेघर, देवगड, खडकवासला आणि ब्राह्मण वेल. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, ठोसेघर या ठिकाणी आशियातील सर्वात जास्त क्षमतेचे पवन ऊर्जा निर्मिती केंद्र आहे. हे ठोसेघर हे जे ठिकाण आहे तर ते कोठे आहे? ठोसेघर हे ठिकाण सातारा या जिल्ह्यामध्ये असून या ठिकाणी आशियातील सर्वात जास्त क्षमतेचे पवन ऊर्जा निर्मिती केंद्र आहे. हे कधी निर्माण करण्यात आलेलं आहे? तर सन 1994 या वर्षी याची स्थापना करण्यात आलेली आहे आणि सर्वात जास्त पवन ऊर्जा या ठिकाणी निर्माण केली जाते.
मित्रांनो, हे लेक्चर तुम्हाला आवडलं असेल तर या लेक्चरला लाईक करायचं आहे, आपल्या मित्रांपर्यंत या लेक्चरची लिंक शेअर करायची आहे. त्याचप्रमाणे आपला Final Target MPSC या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. धन्यवाद.